नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
बोल ना भाई.
75, 80 रुपये बोलेगा आपको दोनों को. 180 रुपये, 18 रुपये किलो. एमपी खाना करा. हे किती बदले?
141 मेरे पक्के.
बरं, 171 रुपये 9 बदला, 171 9 बदला, 180 रुपये 9 बदला.
151 रुपये.
अदनान रुपये 54, 55 रुपये, 55, 60 रुपये, 160 रुपये, 160 रुपये. आमच्या घ्यायचं बॅग घ्या, घ्यायचं बॅग घ्या, देऊ घ्या. 60 रुपये अदनान बोलले का? 160 रुपये डी मार्क. आज फुल्ली डबल हो गई, 25 से 50. 105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये देऊ क्या? 70 रुपये देऊ क्या? डबल एस करा किलो. ही किती?
एडी 13 रुपये एडी.
एडी एडी हे 10 मिनिट का रे. हे किती? हे किती? 30 30.
वो कितने का वक्त ले?
हे बाबा बाबा 10 रुपये, 121 रुपये, 25, 25 रुपये, 30 रुपये, 135, 40 रुपये, 50, 60, 65 रुपये, 165, 70 रुपये.
121 करो. 30.
आदनान देऊ का रे?
हॅलो.
हे अण्णाला दे.
यांच्या देऊ का?
देऊन टाका, देऊन टाका.
बोलले का?
हो, बदला एक तर झालाय.
हे किती?
सहा आहे, सहा.
70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85, 90, 100 रुपये, 105, 10, 15, 20 रुपये, 12 रुपये किलो गोल्ट अदनान.
अण्णा.
कोण आहे? चार आहे का? 151 रुपये बोला. 60 रुपये, 65,
65.
70.
70, 80, 90, 200.
या तुम्ही.
200, 211, 211 परदीप, 211 परदीप. 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये. बोलने का अदनान, तुमको बोलने का?
अण्णा.
मेरे भी नहीं, मेरे नहीं.
अण्णा दे.
165, 70 रुपये एडी.
एडी.
51 रुपये, 160 रुपये, 165 रुपये, 168 रुपये, 165, 68 रुपये, 170 रुपये प्रदीप देऊ घ्या. 170 प्रदीप. 105 रुपये गोल्ट, 110, 15, 20 रुपये गोल्ट, 125, 30 रुपये गोल्ट देऊ घ्या.
या अण्णा.
हे देऊ घ्या प्रदीप.
अण्णा.
130 रुपये बॉर्डर.
बॉर्डर.
30 रुपये बदला. कोणाला बदल का बोलून घ्या. अन्ना बोलले का देखो.
130 रुपये बदला. 135 रुपये बाळूचे बदला. 140 रुपये बाळूचे बदला. 150 रुपये बाळूचे बदला. देऊ घ्या, हो देऊ घ्या. 150 रुपये मांडा बाळू माना. बाळू रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65, 70 रुपये घ्यायचे.
किती आहे?
14.
180 रुपये.
180 रुपये. ए ए बावळे, 185 रुपये.
85.
किसके 85?
मेरा है, मेरा.
90.
मेरा मेरा है.
90, 95, 200.
यांचन.
211 घ्यायचन.
ST.
देऊ का रे?
ST.
211 घ्यायचन मार्क.
ST, ST.
हा.
131.
131. 131.
151.
151.
55.
55, 155, 160 रुपये, 165, 70, 75, 78, 80 रुपये घ्यायचन.
किती आहे?
ज्ञानचंद भाई.
61.
61, 65, 70, 75.
101 रुपये.
101 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 115 रुपये.
12 रुपये.
किती बदलाय? 17. 17 बदला. 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये ओनली घ्यायचन.
झाले, बस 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 बस.
30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये. धावडे कोणी काढू घ्या कापराज कोण.
नहीं बाजार मतलब.
170, 175, 175, 175. बदला ज्ञानचंद करू घ्या, आदनान करू घ्या, हे आपलं प्रदीप करू घ्या.
नहीं नहीं.
करू डबल एस मार्क आपला. हे किती? 160 रुपये. तुम्ही म्हणता घ्या.
यायचं ना कामाला.
160 रुपये एमटी दाना करा.
के
181 रुपये. प्रदीप भाई, मुझसे बोलो, मुझसे बोलो, मुझसे बोलो, मुझसे बोलो. 185 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, पुरे 200 रुपये. प्रदीप भाईचे 211 देऊ का कांचन? अरे Pradeep भाई, 211.
दा ST. तो साइज फुल साइज है दोनों साइड.
याच्यामध्ये ना साईज आहे ना थोडा गोल्टा बोल.
तो गोला ही काम कर.
151 रुपये, 155 रुपये, 160, 65, 70, 75, 78, 80 रुपये, 180. तुम कुठे म्हणता ना?
बस झाले, काय खींच रहे हो? बस हुआ ना, इतना बाजार है क्या तुम बताओ.
180 रुपये घ्यायचन.
किती है?
18. 18 गोटा 130 रुपये. काय करू? 18 गोटा 135 रुपये, 18 गोटा 140 रुपये घ्यायचन.
40 रुपये.
रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 30 रुपये.
हॅलो.
देखो बाळू भाई, बाळू पकडे बाबा.
हाँ.
उनको दो, उनके हाथ में दो.
बहुत अच्छा, चलो भाई.
जरा असे अशा काढा बाजू काढो बरे, अशा काढा बाजू बोलो. 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 151 रुपये.
151 रुपये लो बाबा.
तुझ्या अजून कापरे बरे.
155 रुपये, 160, 65 रुपये, 165 रुपये, 165 रुपये, 170 रुपये परदीप, 17 रुपये किलो, 40 रुपये, 150, 55, 60 रुपये, 165, 68 रुपये, 170 रुपये. किती गुणी आहे?
20.
सकस करू घ्या, पुरा करू घ्या, पुरा कर घरी. 170 रुपये MTA, 53 रुपये, 53 रुपये. राजा बोला तुझको, बोला बडे बोला. 153, 54, 55, 60 रुपये, 160 रुपये. कापू का अजून एक, कापडा अजून एक. 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 78 रुपये, 80 रुपये देऊ का रे?
दोन टाका.
180 रुपये घरी गेले. डबल एस मार्क. 125 रुपये देऊ क्या?
दोन टाका.
एक
वो बॉर्डर
कर रे 161 रुपये, 165, 70, 80 रुपये परदीप.
नको.
18 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. किती बोलताय? 8 बोलताय. 140 रुपये देऊ का? एमटी ढाळा कर रे. का बाजून एक 10 वाला, 10 वाला, 10 वाला. बोलो सेठ. 140. 140 रुपये, 45 रुपये, 50, 55, 60 रुपये ज्ञानचंद. बोलो शेठजी बोलो.
160.
160, 65, 70, 75, 80 परदीप, 18 रुपये किलो. बोल रे मागा परदीप.
द्या 120.
120 रुपये, 25 रुपये बदला. 130 रुपये, 40 रुपये बदला. 45 रुपये, 50 रुपये बदला. 150 रुपये बदला.
द्या की.
160 रुपये ज्ञानचंद बदला.
3.
किती आहे?